नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे सर्वांचे स्वागत करत आहे. सॅटेलाईट मॉडेलनुसार येत्या चोवीस तासातील हवामान तसेच आणि थोड्या दिवसातील हवामान पाहूया. आज रात्रीतून सद्यस्थितीला पाहायला गेलं, सांगली सोलापूरचा कर्नाटक भाग तो आहे, कर्नाटक किनारपट्टी जे कर्नाटक भागामध्ये भरपूर पावसाची शक्यता आज रात्रभर आहे. सध्याला पाऊस पडतच आहे. इकडे महाराष्ट्रातसुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती आहे. रात्रीतून तुळजापूर, पंढरपूर, इंडी ह्या साईडला पावसाची शक्यता जास्त बनते आणि पुढे जाऊन ह्याचा प्रमाण वाढत जाईल असं पण दिसत आहे. इकडे जत परिसरसुद्धा पावसाने व्यापल रात्रीतून असं दिसतंय. विजापूरला तर पाऊस असेल व्यवस्थित, बऱ्यापैकी चांगला असेल. उर्वरित महाराष्ट्रामध्ये हवामान शक्यतो पावसाची शक्यता नाही आहे असं वाटतंय, का तर कोरडं दिसायला लागले हवामान. आणि कर्नाटक साईडला निपाणी, चिकोडी, आता नी कुडची वगैरे आहे ह्या साईडला पावसाची शक्यता, रबकई पन्नटे ह्या साईडला पावसाची शक्यता आहे. रात्रीतून अक्कलकोट परिसर, अलंदा, उमरगा, सोलापूर ह्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हे मॉडेल सांगत आहे आणि पावसाचा जोर वाढतोय रात्रीतून. आणि तापमानाचा विचार करायला गेला तर सरासरी उत्तर भागात कमीत अठ्ठावीस, सत्तावीस, पंचवीस सेल्सिअस तापमान नोंदवेल कमीत कमी. आणि सांगली आणि सांगलीच्या दक्षिण भाग पूर्वेस पाहिलं तर चोवीस सेल्सिअस तापमान नोंदवेल. जास्तीत जास्त बघायला तर उत्तर भागात म्हणजे जळगाव परिसरात जळगाव, अकोला बत्तीस सेल्सिअस, तीस बत्तीस छत्रपती संभाजीनगर ह्या भागात आणि सोलापूर परिसरात तीस सेल्सिअस तापमान रात्रीतून जा दाखवणार आहे. रात्रीतून हे model G F G F S model सांगते व रात्रीतून रिपरिप छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या परिसरात सुद्धा राहील. सोलापूर, सांगलीला सुद्धा पाऊस राहील आणि हुबळी, बळ्ळारी ह्या साईडला सुद्धा पाऊस उद्या रात्रीतून राहण्याची शक्यता मॉडेल वर्तवत आहे. नाशिक परिसरात सुद्धा उद्या उद्याच्या भागात पावसाची शक्यता हे मॉडेल सांगत आहे. दुपारचं तापमान पाहायला गेलं तर बेचाळीस प्लस तापमान व जळगाव परिसरात, माले, जळगाव, अकोला, नागपूर परिसरात राहील. आणि दक्षिण भागात बघायला तर तीस, चौतीस, पस्तीस ते सदतीस सेल्सिअस सेल्सिअस तापमान सा उद्याचं तापमान राहील. पावसाचा विचार करायला गेला तर सांगली परिसर, पणजी, या परिसरात, बेळगाव साईडला, दक्षिण भागात कर्नाटकातसुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि जळगाव, अकोला, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, लातूर, चंद्रपूर, सोलापूर, मुंबई परिसर म्हणजे घाट परिसर, किनारपट्टी परिसर, हुबळी परिसर, बळ्ळारी ह्या साईडला, हैदराबाद ह्या साईडला चांगला गर्जना करत पाऊस पडणार आहे. बीड, त्यातल्या त्यात बघायला तर बीड, लातूर परिसर जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे परिसरात जास्त पाऊस पडण्याची शक्यता उद्या आहे. सातारा, महाबळेश्वर या साईडला सुद्धा पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे इस्लामपूर परिसरातसुद्धा चांगला पाऊस पडेल असं, म्हणजे मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतरत्र बघायला गेलं तर स्थानिक वातावरण म्हणून बऱ्यापैकी चांगला पाऊस पडण्याची शक्यता उद्या सांगत आहे. कर्नाटक भागात सुद्धा बिदर, कलबुर्गी आणि हैदराबाद साईडला पण पाऊस चांगला उद्या आहे. इथे कर्नाटक दक्षिण भागात बघायला तर हुबळी, शिर्शी ह्या भागातला चांगला मध्यम ते जोरदार पाऊस आहे. आणि कोल्हापूर, चिकमंगळूरला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता बनत चाललेली आहे. नवीन असाल तर चॅनल. परत उद्यापासून पावसाचा जोर वाढणे वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये गारपीट, मुसळधार पाऊससुद्धा असू शकेल. जरी वादळाचं स्वरूप जर थोडंसं कमी येईल, परंतु वादळी पाऊस पण उद्या असणार आहे. त्यातल्या त्यात सोलापूर, सांगली, हुबळी, बळ्ळारी म्हणजे सांगली, सोलापूर धरून दक्षिण भागात पावसाची शक्यता उद्या बनत चाललेली आहे. हुबळी परिसर ते दक्षिण भागात जी एफ एस मॉडेलनुसार बऱ्यापैकी हलक्या मध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि दुसरे एक मॉडेल सांगतं ब बीड, लातूर, सोलापूर, अकलूज, सातारा, पुणे परिसर स्थानिक वातावरण उद्या पडणार आहे. आणि पावसाचा जोर जास्तीत जास्त बघायला तर सांगली, विजापूर, गोकाक म्हणजे दक्षिण सांगली, सोलापूर ते दक्षिण भाग जे कर्नाटकामध्ये सर्व कर्नाटक भागात पावसाची शक्यता जास्त आहे. शिर्शी, कोल्हापूरला पाऊस, मुसळधार पाऊस पडणार आहे आणि पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. उद्या दोन दिवसात चांगला जोर होईल. ज्यावेळी वादळी पाऊस निर्माण होईल, जास्तीत जास्त वादळ निर्माण होईल, त्या ठिकाणी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता उद्या आहे. कर्नाटक भागात जरा जास्त जाणवते. महाराष्ट्रात जागोजागी गारपीट होण्याची शक्यता वाटत आहे. जास्त काही नाही आहे.